वेगवान स्वरूपातल्या बातम्यांकडे वळूया. मराठा आरक्षणाचा मसुदा तयार असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. आज रात्री राज्य सरकारकडे हा मसुदा दिला जाणार आहे. राज्य मागासवर्गीय आयोगाकडून मसुदा तयार करण्यात आलाय. शिक्षण नोकरीत 13% आरक्षण मिळण्याची शक्यता व्यक्त होतीये. जरांगे पाटलांना आजपासून पुन्हा 24 तास पोलीस सुरक्षा देण्यात आली आहे. 2 बंदूकधारी पोलीस जरांगेंच्या सुरक्षेकरता तैनात करण्यात आले. जरांगे पाटलांनी घातपाताचा संशय व्यक्त केला होता, त्यानंतर ही सुरक्षा वाढवण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार प्रकरणी व्हीप संदर्भात सोमवारी 19 फेब्रुवारीला सुनावणी होणार आहे. 20 फेब्रुवारीचं विशेष अधिवेशन आणि 26 पासून बजेट अधिवेशनामध्ये अजित पवार गटाकडून व्हीपचा वापर होण्याची शक्यता असल्यानं निवडणूक आयोगाच्या निकालाविरोधातील याचिकेवर तातडीनं सुनावणी व्हावी अशी विनंती शरद पवार गटानं केली आहे. कोल्हापुरातील शिवसेनेच्या महाधिवेशनामध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांनी उद्धव ठाकरेंवर तोफ डागली. त्यांना सत्तेचा मोह 2004 पासूनच होता अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली. धनुष्यबाण मिळाल्यावर शिवसेनेच्या खात्यातून 50 कोटी आम्हाला मिळाला पाहिजेत असं पत्र आम्हाला पाठवलं, मग तुम्ही कसले आरोप करता आमच्यावर 50 खोक्याचे, असा सवालही त्यांनी केला. बाळासाहेब असताना मातोश्री पवित्र मंदिर होतं, आता मात्र मातोश्री उदास झालंय, भकास झालंय. जिथून वाघाची डळकाळी येत होती तिथे आता रडण्याचे, तक्रारीचे आवाज येत आहेत, अशा शब्दात मुख्यमंत्री eknath शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. महायुतीच्या 45 जागा निवडून आणण्याचा या अधिवेशनामध्ये संकल्प झाल्याची माहिती शंभूराज देसाईंनी केली. निवडणूक आणि पक्ष संघटनेतील सर्व निर्णय एकमुखी घेण्याचे अधिकार eknath shinde यांना असतील याचा ठराव एकमुखानं झाला असंही मंत्री देसाई म्हणाले. बाळासाहेबांनंतर एवढं मोठं अधिवेशन कधी घेतलं होतं का याची उत्तरं द्या असंही त्यांनी म्हटलंय. मागासवर्ग आयोगाला ईमेलद्वारे प्राप्त झालेल्या हरकती सूचनांचा कौल हा मराठा समाजाचे सामाजिक मागासलेपण सिद्ध करण्याकरता प्रतिकूल असल्याचं दिसून येत आहे. 41% लोक म्हणतायत मराठा समाज मागास नाहीये. 31% लोक म्हणतायत मराठा समाज आज मागास बनलाय. हरकती सूचनांचा अहवाल News18 लोकमतच्या हाती लागलाय. बारामतीमध्ये माझ्या कुटुंबियांशिवाय इतर पवार कुटुंबीय माझा प्रचार करणार नाहीत असं वक्तव्य करणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांना रोहित पवार यांनी उत्तर दिलं. दादा असं भावनिक आवाहन करतील असं वाटलं नव्हतं असं ते म्हणाले. दादांनी घेतलेला निर्णय जनतेसह पवार कुटुंबियांना सुद्धा आवडलेला नाही असं रोहित पवार म्हणाले.
अशोक चव्हाणांनी कुटुंबियांसोबत चर्चा करून निर्णय घेतला. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर पहिल्यांदाच त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली. त्याचबरोबर भोकरच्या लोकांची आणि श्रीजयाची इच्छा असेल तर तिला भोकर मतदारसंघाकरता तयार करू असं अमिता चव्हाण म्हणाल्या. शिर्डी लोकसभा जागेवरून काँग्रेस आणि ठाकरे गटात शीतयुद्ध रंगलंय. उमेदवारी जाहीर होण्याआधीच ठाकरे गटाच्या भाऊसाहेब वाकचौरे यांनी प्रचाराला सुरुवातही केलेली आहे. यावर वाकचौरेंनी उतावीळपणा करू नये अशा शब्दात काँग्रेसच्या इच्छुक उमेदवार उत्कर्षा रूपवते यांनी टीका केली. पोलिसांनी त्यांचं काम केलं असतं तर संघर्ष टळला असता असा आरोप भास्कर जाधवांनी केला. पोलिसांनी रॅलीला परवानगी दिलीच कशी असा सवाल त्यांनी केला. चिपळूणमध्ये झालेल्या दगडफेकीवर जाधवांनी प्रतिक्रिया दिली. अजित पवारांकडून लोकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय. लोक सत्य काय आहे हे जाणून आहेत. जनता आमच्या सोबत आहे. भावनिक आवाहन करण्याची आम्हाला गरज नाही असा हल्लाबोल शरद पवारांनी केला. बारामतीचे मतदार सुज्ञ आहेत, योग्य तो निर्णय घेतील असंही ते म्हणाले. राष्ट्रीय अध्यक्ष झालो तर मी देखील घरातलाच आहे. अनंतराव पवारांच्या पोटी जन्माला आलो म्हणून मला अध्यक्षपदाकरता नाही म्हणाले का? बाकीच्या परिवारानं मला एकटं पाडलं तरी बारामतीकरांनी मला एकटं पाडू नये असं आवाहन केलं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी. बारामतीमध्ये ते बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना कुणी केली हे देशाला माहिती आहे. पक्ष आणि चिन्ह आमच्याकडून हिसकावून आमच्यावर अन्याय केला गेला असा हल्लाबोल शरद पवारांनी विधानसभा अध्यक्षांच्या निकालावर केला. निवडणुकीत कुणीही कुठेही उभं राहू शकतं, कुणाला मैदानात उतरायचं हा त्यांचा अधिकार, त्यामुळे कुणी कुठूनही निवडून येऊ शकतो असं वक्तव्य शरद पवारांनी सुनेत्रा पवारांबाबत केलंय. तर माढाची जागा लढण्याचाही इशारा त्यांनी यावेळी दिला. मी 5 वेळा वेगवेगळ्या चिन्हांवर निवडणूक लढलो, त्यामुळे लोकांमध्ये जा आपल्यालाच यश मिळेल असा सल्ला शरद पवारांनी कार्यकर्त्यांना दिला. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर शरद पवार बारामती दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. अजित पवारांच्या टीकेला खासदार सुप्रिया सुळेंनी उत्तर दिलं. संसद भवन फक्त भवन नाही, ते न्यायाचं मंदिर आहे. त्यामुळे अजित पवारांचं विधान मला बाळबोध वाटतं अशी वक्तव्य करणं म्हणजे संविधानाचा अपमान आहे असं खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या. शिरूर लोकसभेच्या जागेचा तिढा सुटण्याआधीच माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची बॅनरबाजी पाहायला मिळाली. जनतेच्या मनात आढळ काल, आज आणि उद्या अशा आशयाचे बॅनर शिरूर संघात सर्वत्र लागलेले आहेत. अशोक चव्हाणांच्या संपर्कात रवींद्र धंगेकर आहेत अशा चर्चा रंगल्या होत्या. मात्र रवींद्र धंगेकर यांनी आरोप फेटाळून लावले. या सगळ्या अफवा आहेत असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. तसंच त्यांनी यावेळी भाजप कार्यकारिणीचा समाचारही घेतला.
Chhatrapati Sambhajinagar इथं संविधान गौरव मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. 23 फेब्रुवारीला होणाऱ्या या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर रावेरमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून पूर्वनियोजन बैठक घेण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांनी सपत्नीक शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घेतलं. डॉक्टर करीर यांनी साईबाबांची प्रार्थना केली. दरम्यान साई संस्थानच्या वतीने डॉक्टर करीर यांचं शाल आणि उदी देऊन स्वागत करण्यात आलं. सरकारमध्ये सावळा गोंधळ सुरू आहे. महाराष्ट्रातील सरकार असंवेदनशील झालंय. सरकार जरांगे पाटलांची फसवणूक करतंय. जरांगे पाटलांना काही झालं तर सरकारच जबाबदार असेल असा इशारा सुप्रिया सुळेंनी सरकारला दिला. 10वी 12वीची परीक्षा आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना आंदोलनाचा त्रास होऊ नये असं जरांगे पाटलांनी कार्यकर्त्यांना ठणकावलंय. तर शांततेत आंदोलन करण्याचं आवाहनही जरांगे पाटलांनी केलंय. जरांगे पाटील 8व्या दिवशीही उपोषणावर ठाम आहेत. सगळे सोयरे या शब्दाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत लढा सुरूच राहणार. तर येत्या 20 फेब्रुवारीपर्यंत निर्णय न झाल्यास आंदोलनाची दिशा बदलणार असा इशारा जरांगे पाटलांनी दिला. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिल्यास ओबीसी सह इतर मागासवर्गीय घटकांवर आणि खुल्या प्रवर्गावरही अन्याय होईल असं वक्तव्य माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केलं. जरांगे पाटलांच्या आरोग्याकरता मराठा समाजाच्या वतीनं संत मुक्ताईला साकडं घालत महाआरती करण्यात आली. मराठा समाजाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची आरतीला हजेरी लावली. आरक्षणाच्या मागणीकरता मराठा समाज बांधवांनी पुणे नाशिक महामार्गावर आंदोलन केलं. राजगुरुनगर जवळ शिरोली फाटा इथं रास्ता रोको करण्यात आला. सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ हिंगोली जिल्ह्यात ठिकठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. सावरखेडा मार्गावर मराठा समाज बांधवांनी बैलगाड्या सोडून रस्ता खोचून रोखून ठेवला, त्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. कुणबी प्रमाणपत्र देण्यात बीड जिल्हा मराठवाड्यामध्ये आघाडीवर आहे. एकट्या बीड जिल्ह्यातच 21,776 प्रमाणपत्रकांचं वाटप करण्यात आलं, तर मराठवाड्यामध्ये आतापर्यंत 42,000 कुणबी नोंदी सापडल्या. जालना ते बीड महामार्गावर सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आला. महिलांनी रोडवरच चुली पेटवल्या, स्वयंपाक केला, रास्ता रोको आंदोलन केलं. सरकारविरोधात घोषणाबाजी करत निषेधही केला. बीड जिल्ह्यात मराठा आंदोलक आक्रमक झाले. रस्ता रोखत आंदोलनकर्त्यांनी चक्काजाम केला. जरांगेंच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करण्यात आली. सरकारविरोधात घोषणाबाजी त्यांनी यावेळी केली. मनोज जरांगेंच्या समर्थनार्थ मराठा समाजाच्या वतीनं चापानेरमध्ये रास्ता रोको करण्यात आला. शिऊर बंगला भराडी या राज्य महामार्गावर मराठा आंदोलकांनी आंदोलन केलं. रास्ता रोको केल्यानं रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहतूक कोंडी झाली.
आरक्षणाच्या मागणीकरता हिंगोलीच्या गिरगावात राष्ट्रीय महामार्गावर मराठा समाज बांधवांनी सलग दुसऱ्या दिवशी रास्ता रोको केला. यामुळे महामार्गावर दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. गेल्या 3 दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरमध्ये आमदार, खासदार आणि मंत्र्यांच्या घरासमोर मराठा समाजातर्फे ठिय्या आंदोलन केलं जात आहे. दरम्यान आज केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांच्या कार्यालयासमोर मराठा आंदोलकांनी ठिय्या केला. मुंबई गोवा महामार्गावर ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जात असताना रत्नागिरीजवळ वेरळ इथं हा अपघात घडला. पालघर बोईसर तारापूर MIDC मधल्या कारखान्याला भीषण आग लागली. स्फोट झाल्यावर कारखान्याला आग लागली. आगीचे आणि धुराचे लांब लोळ सर्वत्र पसरू लागले. नागरिकांमध्ये त्यामुळे भीती आहे आणि पुन्हा एकदा कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. कोकणातील काजू उत्पादक शेतकरी आक्रमक झालेत. काजूच्या बियाणाला प्रति किलो 200 रुपये हमीभाव देण्याची मागणी काजू उत्पादकांनी केली आहे. दरम्यान या मागणीकरता शेतकऱ्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8ही तालुक्यांमध्ये धरणं आंदोलन केलं. एक छोटासा ब्रेक पहा फक्त News18 Lokmat.